तर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या M S K vlog YouTube चॅनलमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहोत सफाळ्याला. तर सफाळ्याला आम्ही का चाललो आहोत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच, तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर आता आम्ही कोण कोण चाललो आहोत ते तुम्हाला दाखवतो. तर आई आहे इथे, आई आणि ही ही रागवली आहे. तर क्रिशा का रागवली आहे तर तुम्ही हा व्हिडिओ बघा. तिने आता जोरदार दरवाजा पण लावलाय. तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो का रागवले ते समजेल तुम्हाला. Three start.
तुमचा आमच्या तुमचा एम एस के ब्लॉग मध्ये युट्यूब चॅनल व्हिडिओ आहे.
आणि ही छकुली पण येते आमच्यासोबत दीदीकडे. आणि ही बघा आली शेवटी तू व्हिडिओ मध्ये. क्रिशा. तर आम्ही सफाळ्याला पोचलो सुद्धा. क्रिशाला पिझ्झा खायचा होता, त्याच्यामुळे इथे थोडा आम्ही नाश्ता केला आणि आता आपण जाऊयात. तर आज आम्ही आलो आहोत नृत्यांगन दोन हजार पंचवीस पर्व चौथे पाहण्यासाठी. तर इथे स्पृहाचा डान्स परफॉर्मन्स असणार आहे. ती बघा हात करते. क्रिएटिव्ह डान्स अकॅडमीतर्फे दरवर्षी असे डान्सचे वर्कशॉप घेतले जातात, त्यात स्पृहा देखील सहभागी होते दरवर्षी. आणि त्यांचा असा एक प्रोग्राम असतो आणि यूट्यूब लाईव्ह देखील असणार आहे ए व्ही पी नेटवर्कवर. तर तुम्ही यूट्यूबला देखील पाहू शकता. तर आता सुरुवात होते प्रोग्राम.
क्रिएटिव्ह डान्स अकॅडमी प्रस्तुत पर्व चौथे नृत्यांगन दोन हजार पंचवीस मला सुरुवात करत आहोत. सन्मान आणि स्वागत करणार आहोत.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके दिल में तेरा नाम है.
अरे ही मनात ठसली, तिचा नखरा पाहून काळीज उडतंय हो. धक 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 धक.
मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद थ्री मधील फायनलिस्ट, जी सरेगमा लिटल चॅम्पची उपविजेती. एकदा जोरदार टाळ्या सर्व प्रेक्षकांकडून झाल्या पाहिजेत. saphale गावामध्ये तुझं मी मनपूर्वक मध्ये मी तुझं मनपूर्वक स्वागत करतो.
देऊल साजतै गुलाले डोंगरा, तुझं देऊल साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान ग, तुझं देऊल साजतै.
कुछ ना हो के भी खुद पे नाज, ये हाथ खाली फिर भी देते जैसे सर पे ताज. ये लड़के हंसते खेलते दिल में उनके रहते राज, कुछ कड़वे ऐसे रहते देते साथ.
अच्छा, तो ये है राजा विक्रमजीत का कमरा. हाँ, लगता है अय्याश किस्म का राजा था. ऐशो आराम की सभी चीजें हैं. राज नर्तकी चंद्रमुखी, इसे मारकर राजा ने कोई गलती नहीं की.
ऐसा क्यों कह रहे हो?
इतना खूबसूरत चांद सा चेहरा, संगे मरमर सा ये तराशा हुआ बदन, ऐसी खूबसूरत हसीना को कोई किसी और की कैसे होने देगा? हाँ,
यहाँ पर चंद्रमुखी का संदूक भी है, ये देखो,
अरे बाप रे, कितना भारी है.
ये देखो उसके कपड़े, आओ उसके गहने दिखाती हूँ. ये देखो उसका कमरबंद, ये उसका हार है, ये माथे का टीका, और ये घुंघरू भी उसी के हैं. अरे ये तो एक ही है, दूसरा वाला कहाँ गया?
अरे गंगा, क्यों परेशान होती हो, यहीं कहीं होगा.
हाँ?
ओहो, ये ठंडी हो रही होगी. आओ चलकर दोनों पीते हैं. चलो आ जाओ.
मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरी चाहते तू फिजा में बहेगी, जिंदा रहेगी होके फना. मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना.
मग सनी धनी सगमा.
साथी रे साथी रे मर के भी तुझको चाहेगा दिल, तुझे ही बेचैनियों में आएगा दिल. साथी रे साथी रे मर के भी तुझको चाहेगा दिल, तुझे ही बेचैनियों में आएगा दिल. मेरे घेसुओं के साए में तेरी राहतों की खुशबू है, तेरे बगैर क्या जीना. मेरे रोम रोम में तू है, मेरी चूड़ियों की खन खन से तेरी सदाएं आती है. ये दूरियां हमेशा ही नजदीक हमको लाती है.
इस पर तेल डालो. ए! लका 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 लका.
কে আছে? কে আছে বাইরে?
राजा विभूति नारायण.
खोल दरवाजा, खोल.
खोल दरवाजा।
कौन है तू?
कमीने, मुझसे पूछ रहा है, मुझसे पूछ रहा है मैं कौन हूँ? मैं मंजुलिका। मारूंगी, मारूंगी मैं तुझे। इस दुर्गाष्टमी को मैं तुझे मार डालूंगी, उसके बाद ही मेरा भटकना बंद होगा। मेरी दरवाजा खोल।
दुर्गाष्टमी के दिन मारेगी मुझे तू? दुर्गाष्टमी के दिन मारेगी मुझे तू? तो दुर्गाष्टमी के दिन आना। अभी यहां से निकल।
मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन। आज दुर्गाष्टमी है, तेरा गला काट के तेरा खून पीना है, तेरे मुर्दे पे मुझे ताना है।
तर काल काही व्हिडिओ आम्हाला एंड करता आला नाही, कारण रात्रीच आम्ही सफाळ्यावरनं घरी आलो. तर तुम्हाला स्पृहाचा डान्स परफॉर्मन्स कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.